नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी राहुल. मी आज घाटकोपर पूर्व रमाबाई आंबेडकर नगर, आंबेडकर चळवळीचं एक मोठं ठिकाण आणि जुनी रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी असून या ठिकाणी शांती मार्च असा जे बोधिगयाचा बुद्धविहार आहे, जे ब्राह्मणांच्या हातात आहे आणि ते आपल्या बुद्धांच्या हातामध्ये पाहिजे असं त्यांचं काय म्हणणं आहे, त्यासाठी त्यांनी शांती मार्च काढले आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार. हां, कशा पद्धतीने आपण जे शांती मार्च काढलेला आहे, ह्या शांती मार्च कशा पद्धतीने काढला आहे?
आज या ठिकाणी अ, माता रमाबाई आंबेडकर नगरामध्ये अ, महाबोधी विहार जे bodhgaya या ठिकाणी आहे, ते अ, ते जे विहार आहे त्या ठिकाणी त्या विहाराच्या अ, परिसरामध्ये अ, देशभरातील अनेक बौद्ध भिक्षू हे त्या ठिकाणी आज उपोषणाला बसलेले आहेत आणि विविध देशातून सुद्धा काही बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी येऊन आंदोलन चालू आहे. ते आंदोलन यासाठी आहे की देशभरातून अ, जे विविध मन मंदिरं किंवा वेगवेगळ्या धर्माची जी धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी त्या त्या धर्माची मंडळी ही त्या व्यवस्थापनाचं कामकाज पाहतात. पण महाबोधी विहाराचं तसं नाही आहे. महाबोधी विहार हे अ, बौद्ध लोकांचं धार्मिक स्थळ आहे, पण त्या ठिकाणी बौद्ध अ, व्यवस्थापन नसून त्या ठिकाणी अ, काही ब्राह्मण आणि पंडित लोकांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन आहे. ते नसून ते संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्ध भिक्षूंच्याकडे असावं, जेणेकरून त्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार चांगल्या पद्धतीने करता येईल आणि देशभरामध्ये जो बाबासाहेबांना अपेक्षित असलेला भारत बौद्धमय करीन, जी बाबासाहेबांनी घोषणा केली होती, ही सत्यात उतरवण्यासाठी त्या ठिकाणाचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल.
किती वर्षापासून हे बुद्धविहार ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे?
हे अ, भारत स्वतंत्र व्हायच्या आधी म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासपासून हे विहार त्या अ, पंडित आणि ब्राह्मण लोकांकडे त्या ठिकाणी आहे.
तिथे बुद्धांचं काय आहे, तिथे कशा पद्धतीने तिथे काय कार्यक्रम होतात की काय आहे ते?
ते स्थळ म्हणजे बौद्ध धर्मातलं खूप महत्त्वाचं आणि असं पवित्र मानणं मानलं गेलेलं स्थळ आहे. त्या ठिकाणी बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. म्हणजे बुद्धांनी जे सहा वर्ष अ, तपश्चर्या केली वेगवेगळ्या पद्धतीने आणि त्यानंतर त्यांना जे ज्ञानप्राप्ती झाली ते ज्ञानप्राप्ती त्या ठिकाणी ब बोध बोधिवृक्षाच्या खाली बसून झालेली आहे आणि ते बोधिवृक्ष त्या ठिकाणी आजही आपल्याला ते जिवंत पाहायला मिळतं. तर त्याचा स्मरणार्थ सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी ते महाबोधी भव्य विहार त्या ठिकाणी उभारलेलं आहे आणि ते विहाराची जागा ही जगभरातील बौद्धांसाठी ही अतिशय धार्मिक आणि पवित्र स्थळ म्हणून ते मान मानलं जातं आणि त्या ठिकाणी म्हणून बौद्ध भिक्षूंचीच नियुक्ती व्हावी अशी आमची मागणी आहे.
हे रमाबाई आंबेडकर नगर किंवा कामराज नगर हा आंबेडकर चळवळीचा बालेकिल्ला आहे. गेले पन्नास साठ वर्ष ते बुद्धविहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि तुम्ही आज तुम्हाला कसं माहिती पडलं किंवा कशा पद्धतीने तुम्ही या आंदोलनाला दिशा देणार आहात?
हे सोशल मीडियाच्या माध्यमातूनच सगळ्यांना माहिती झालं, पण अनेक वर्षापासून तिथे वेगवेगळ्या पद्धतीने बौद्ध बौद्ध भिक्षूंनी तिथे लढे उभारलेले आहेत, पण ते काही काळानंतर ते पुन्हा थंडावलेत. पण आता अनेक वेगवेगळ्या विदेशातून सुद्धा काही भिक्षूंनी त्या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे आणि तो मुद्दा आता जोर पेटलेला आहे. त्यामुळे तो वेगवेगळ्या देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून सुद्धा समर्थन त्या मुद्द्याला दिलं जाते. आम्ही सुद्धा आमच्या विभागातून बौद्ध बांधव म्हणून आम्ही या मुद्द्याला समर्थन देण्यासाठी आजचा शांती मार्च काढला होता.
आपण बघू शकता की याच्यावरती एकोणीसशे एकोणपन्नासचा mahabodhi विहार कायदा रद्द आहे आणि हा जे बौद्धाच्या ताब्यात द्यायचा आहे ते तर जो बिहार राज्यामध्ये त्या बिहार राज्याचं सरकारचं काय हस्तक्षेप आहे त्याच्यामध्ये?
तुम्ही पाहू शकता की देशभरामध्ये एका धर्माच्या विचारांची विचारांच्या लोकांची सत्ता सत्ताधारी मंडळी आहेत आणि देशात देशातसुद्धा एका विच धार्मिक विचारधारेची लोकं आहेत, एका धर्माच्या विचारधारेची, आणि राज्यातसुद्धा म्हणजे बिहारमध्ये असेल किंवा देशामध्ये अनेक राज्यांमध्ये सुद्धा तर हिंदुत्ववादी विचारधारेचे लोक त्या ठिकाणी बसलेले असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या दुसऱ्या धर्माशी त्यांना काही घेणं देणं नाही. आणि बौद्ध धर्म संस्कृती हे हिंदू धर्माला बऱ्याचशा गोष्टींना ते त्या ठिकाणी मानत नाहीत आणि त्यामुळे त्यांना ते त्या गोष्टीला ते मान्यता लगेच देणार नाहीत.
आठ वर्ष लागले ह्या गोष्टीला पुढे येण्यासाठी. याच्या पुढे तुम्ही भारतामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये कशी चळवळ उभी करणार आहे?
ही चळवळ मुळात त्या ठिकाणाहून उभारली जाते. त्या ठिकाणी बौद्ध भिक्षू या संपूर्ण चळवळीचं नेतृत्व करतायत. आम्ही फक्त त्या चळवळीचा एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही समर्थन आणि त्यांना पाठिंबा देण्याचा आमचा मुख्य हेतू आहे. आम्ही त्या आंदोलनाला आम्ही ने आम्ही नेतृत्व करत नाही आहोत, हे संपूर्ण नेतृत्व बौद्ध भिक्षूंकडे आहे आणि ते त्या ठिकाणी आहेत. आमचं फक्त एक बौद्ध बांधव म्हणून, बौद्ध उपासक म्हणून आम्ही त्यांना समर्थन देण्यासाठी हा शांती मार्च या ठिकाणी आयोजित केला.
आपल्या राज्यातले सगळे बौद्ध अनुयायी, आंबेडकर चळवळीचे नेते, तुम्ही यांना सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी जाऊन काय आंदोलन करणार आहेत?
हां, ज्या पण ज्या पद्धतीने हे आंदोलन जर व्यापक पद्धतीने आणखी मोठं होत गेलं तर त्या आंदोलनाची जी काही दिशा ठरवली जाईल त्या दिशेमध्ये त्या आंदोलनाच्या संपूर्ण शेवटपर्यंतच्या लढाईत आम्ही संपूर्ण बौद्ध म्हणून त्या ठिकाणी सामील राहू.
तर हे होते आंबेडकर चळवळीचे नेते. हा जो रमाबाई आंबेडकर नगर आहे हा आंबेडकर चळवळीचा एक बालेकिल्ला आहे आणि जे बिहारमधील बुद्धगयामधील जे बुद्धविहार आहे हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि ते आपल्या ताब्यात म्हणजे बुद्धांच्या ताब्यात पाहिजे या पद्धतीने त्यांनी हा मुंबईमध्ये शांती मार्च काढला होता. मी राहुल खंडीजोड स रामकुमार, सत्य पोलीस टाइम, घाटकोपर, mumbai.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.